Hello friends, welcome to my channel. आजच्या भागात आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. हा एक खास व्हिडिओ आहे. तर त्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो आहोत की माझी मुलगी आहे, तिने शिक्षक दिनानिमित्त एक कार्ड पेपर बनवलं आहे. तर आपण सर्वजण जाणतो की 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. चला तर मग आज आपण शिक्षक दिनाचं महत्त्व जाणून घेऊया आणि हे सुंदर कार्ड कसं तयार होतं ते पाहूया. तर मित्रांनो, शिक्षक दिन का साजरा केला जातो? शिक्षक दिन आपण दरवर्षी 5 सप्टेंबरला साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. ते एक महान तत्त्वज्ञ, आदर्श शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी आपण आपल्या शिक्षकांच्याबद्दल असलेला आदर, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करतो. तर आपल्या आयुष्यामध्ये शिक्षकांचं काय महत्त्व आहे बरं? आई वडील आपल्याला जन्म देतात, पण योग्य मार्ग दाखवतात, ज्ञान देतात आणि आपलं भविष्य घडवतात ते म्हणजे आपले शिक्षक. शिक्षक आपल्याला केवळ पुस्तकातील धडे शिकवतात असं नाही, तर जीवनाचे धडेही शिकवतात. एक चांगला शिक्षक आपल्याला आत्मविश्वास देतो, स्वप्न दाखवतो आणि ती पूर्ण करण्याची ताकदही देतो. म्हणूनच शिक्षक हे आपल्याला दुसरे पालक असतात. आता ही माझी मुलगी जी स्वतः कार्ड बनवत आहे, तर ते कार्ड बनवण्याचं महत्त्व काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. काय होतं, आजकाल बऱ्याच वेळी बाजारात छान छान कार्ड्स मिळतात, जे ग्रीटिंग कार्ड्स वगैरे असतात तशा टाईपचे. पण मुलांनी स्वतःच्या हातानं बनवलेलं कार्ड ही एक खूप खास गोष्ट असते. या कार्डमध्ये फक्त रंग आणि कागद नसतो, तर त्या मुलांचं मन, भावना आणि त्या मुलांच्या मनामध्ये शिक्षकांप्रती जे प्रेम दडलेलं असतं, तर ते ही मुलं या माध्यमातून व्यक्त करत असतात. तर तुम्ही बघू शकता, हे ती स्वतः बनवते कार्ड. ती स्वतः म्हणजे मी तिला बनवूनही देऊ शकले असते, पण तिला स्वतःला बनवण्याच्या मागील उद्देश हा आहे की तिला त्याच्यामध्ये इंटरेस्ट यावा, तिला त्याच्यामध्ये शिक्षकांबद्दल आपुलकी, प्रेम, आस्था हे वाटावं, त्यामुळे हे ती स्वतः बनवत आहे. म्हणूनच असं हातानं बनवलेलं कार्ड शिक्षकांना खूप भावतं आणि त्यांना विशेष आनंदही मिळतो. पहा, माझी मुलगी किती सुंदर कार्ड बनवत आहे. ती रंग, स्केच पेन वापरून हे खास कार्ड तिच्या टीचरसाठी बनवत आहे. हे पाहून खरंच आनंद वाटतो की लहान मुलंही शिक्षकांबद्दल किती कृतज्ञता व्यक्त करतात. आपल्या वेळी 1992, 95 या जनरेशनच्या वेळी हे कार्ड जास्त यूज नव्हतं होत, पण आजकालच्या जनरेशनला हे कार्ड खूप इम्पॉर्टंट वाटतं आणि ते खरंच तेवढं इम्पॉर्टंटही आहे, कारण मुलं हे त्याच्यातून दाखवून देतात की टीचर्स तुम्ही आमच्यासाठी भरपूर काही देत असता, शिकवत असता आणि ते मुलांना मोटिवेटही करत असतात. तर शिक्षक दिन हा एक फक्त एकच दिवस नाही समजला जात, तर आपल्या शिक्षकांविषयी आदर व्यक्त करण्याची संधी आहे. चला तर मग आपणही या दिवशी आपल्या शिक्षकांना धन्यवाद बोलूयात, त्यांना एक हसू देऊयात आणि त्यांच्या आयुष्यातील योगदान लक्षात ठेवूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या शिक्षकांसाठीही अशा पद्धतीचं कार्ड नक्की बनवा. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया सांगा की माझ्या मुलीनं हे कार्ड कसं बनवलं. ती अजून लहान आहे, सो तुम्हाला जर हे कार्ड आवडलं तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये देऊन चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही या चॅनलवर नक्की असाल तर. Thank you.